नमस्कार, मी शामराव mokashi, अध्यक्ष, राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. महाराष्ट्रातील मराठी रिक्षा टॅक्सी चालकांनी हा व्हिडिओ पूर्ण ऐका. much vale mokashi यूट्यूबचे व्हिडिओ तुम्ही ऐकत राहा, एकमेकाला शेअर करत राहा. आता रिक्षा टॅक्सी चालकांची एवढी लूट होत असते आणि आता तर नुसती बोंबाबोंबच चालली आहे. Bike taxi, bike taxi, bike taxi, रिक्षावाल्यांचं वाटोळं होणार, असं होणार, तसं होणार. बाईक टॅक्सीचे नियम वेगळे आहेत. सरकार कुणाला बाईक टॅक्सी चालू करायची असली तर 3 महिन्यात चालू करा म्हणून लेटर बी देतं, हे लक्षात ठेवायचं आहे. उद्या तुम्ही जरी म्हणला असाल नाही मला बाईक टॅक्सी चालवायची आहे, मला माझी कंपनी काढायची आहे, मी 50 बाईक घेणार, मी आता ट्रान्सफरमध्ये त्या हे करणार, माझ्या ड्रायव्हराकडे लायसन बिल्ले आहेत, माझ्या 50 गाड्या उभा करायला जागा आहे, माझं ॲप आहे, माझ्याकडं सगळी यंत्रणा आहे, मला लायसन द्या, सरकार लायसन देतं. पण हे पर्यटक परवान्याच्या गाड्या हे बेकायदेशीरच चालू आहेत, त्यांना स्थानिक व्यवसाय करता बी येत नाही, हे बी लक्षात ठेवायचं. मराठी लोकांनी पूर्ण व्हिडिओ ऐकायचा आणि much vale mokashi यूट्यूबचे व्हिडिओ ऐकत जावा आणि शेअर करत जावा, कारण ह्या पर्यटक परवान्याच्या गाड्याच बेकायदेशीर आहेत, त्यांना स्थानिक व्यवसायच करता येत नाही आणि हेच खाली बोंबाबोंब करतात. आणि आता प्रत्येक मराठी लोकांनी, रिक्षा टॅक्सी चालकांनी, रिक्षा टॅक्सी व्यवसाय हा स्थानिकांचा आहे, शासन भाडं ठरवून देतं, कामधंदा लागेपर्यंत काय. त्याला मराठी बोलावं बी लागतं, मराठी भाषा यावी बी लागते, 15 वर्षाचा वास्तव्याचा दाखला बी देते. हे खोटे दाखले बिखले देऊन परमिट काढलेले आहेत RTवाल्यांनी लाचा खाऊन, त्याच्यामुळं गाड्या वाढल्यात, वाढून द्यात. नोकरी कामधंदा असताना कोणाला परमिट काढता येत नाही. आणि सगळे नुसतं आपण म्हणतो मराठी भैया आणि मराठी भैया, नोकरीवाल्यांची परमिट कॅन्सल करा. आता कॅन्सलचं नावच नाही. प्रत्येक मराठी लोकांनी रिक्षाचं टॅक्सीचं परमिट काढायचं, ज्यांच्या नोकरीवाल्यांच्या गाड्या आहेत त्या जाग्यावर सोडून द्यात, आपोआप परमिट राज खतम होईल. आणि ओला कोला Uber Kuber bike taxi डोक्यातनं विषय काढून टाकायचा, सगळं ऑनलाईन प्रक्रिया झालेली आहे. आणि धर्मवीर आनंद दिघे साहेब कल्याणकारी मंडळ बी चालू झालेलं आहे. आनंद दिघे कल्याणकारी मंडळाच्या ह्याच्यावर सगळ्या मराठी लोकांनी ऑनलाईन अर्ज करायचं, 500 रुपये फी आहे, 300 रुपये वार्षिक वर्गणी भरायचं, तुम्हाला पेन्शन मिळणार, सगळ्या सुविधा मिळणार. आणि दुसरं म्हणजे आता तुम्हाला मराठी रिक्षा टॅक्सी चालकांना एकाच छताखाली रिक्षा मिळणार. तुमच्याकडे खाली इरादापत्र तुमच्या हातात असले की, तुमचे कागदपत्र असले की तिथंच बँकेच्या सह्या होणार, तिथंच तुम्हाला गाडी बी मिळणार, 2-3 दिवसात गाडी बी पासिंग होणार. ही आपण दुसरीकडे गाडी घ्यायला गेलं की 10,000 12,000 रुपयाचे आपली लूट व्हायची, आता काय नाही, एवढं 10-12 हजार बी द्यायची काही गरज नाही. एकाच छताखाली ही कमी कमी होणार मराठी लोकांच्यासाठी. एक सक्षम योजना समोर येते आहे तुम्हाला, सक्षम योजना समोर येईल की हे जे मधले लूट करत होते ना, सगळं बंद होऊन जाणार सगळं. हे डायरेक्ट ऑनलाईन प्रक्रिया असल्यामुळं एकाच छताखाली तुमचं लोन बी होणार, एकाच छताखाली सगळं. म्हणजे तुम्ही गाडी आणायला गेला की 5-6 तासात गाडीच घेऊन येणार. प्रत्येकानं हा व्हिडिओ शेअर करा, much vale mokashi यूट्यूबचे व्हिडिओ बघत जावा. कायदे वेगळे असतात आणि ओला कोलाची हे भीती घालतात. पर्यटक परवान्याच्या गाड्या 8 वर्षांना भंगार होतात, मराठी लोकांनी लक्षात ठेवायचं आहे.
पर्यटक परवान्याला काय शासनाला भाडं ठरवायचा अधिकार नाही, कायदा करावा लागेल आणि कायदा करणं बी एवढं सोपं नाही. पण पर्यटक परवान्याच्या गाडींना स्थानिक व्यवसाय करता येत नाही. मराठी लोकांनी हे लक्षात ठेवा. तो ओला कोला बीस या स्पर्धेतनं बाहेर जाणार आहे. रिजन ॲप महाराष्ट्र मराठी लोकच तयार करतील. 10, 12, 15, 20 ॲप होतील. तो कायदाच झाला आहे, कोण करेल ती ST महामंडळ बी करेल. आणि मी ह्याही पुढे जाऊन सांगतो, धर्मवीर आनंद दिघे साहेब कल्याणकारी मंडळाचे 3-4 ॲप तयार होतील. पुण्यासाठी होईल, मुंबई मुंबई महानगर क्षेत्रा होईल, नागपूरसाठी होईल. एकदा परवानगी शासन देत आहे ना, दिलेल्याच आहेत. उद्या माझ्या मनात आलं तर मी बी ॲप चालू करू शकतो. मी बी बाईक टॅक्सीसाठी ॲप्लिकेशन करू शकतो. मुख्यमंत्र्यांना वाटलं तर मुख्यमंत्री बी ॲप चालू करतील. त्यांना बी बाईक टॅक्सीचं ॲप्लिकेशन करायचं असलं करतील, करतील गाडी कोणी काढू शकतं. आणि हे खाली भ्या घालतेच बाईक टॅक्सीच्यामुळं रिक्षावाल्याचं काय वाटोळ होणार नाही. हा बाईक टॅक्सीला ई बाईक लागते ती 50 गाड्या पाहिजेत, ज्याच्याकडे लायसन आहे त्याला, त्याचं स्वतःचं ॲप पाहिजे, त्याला GPS system पाहिजे. पिवळ्या कलरच्या गाड्या आहेत, पॅसेंजरला पाठीमागे हेल्मेट घालावी लागणार आहे, स्वतःची यंत्रणा पाहिजे. ते काय कुठं बी उभा करायचं आणि काय आहेत ना. आता त्याला 5 लाख रुपये डिपॉझिट आहे, बँक गॅरंटी आहे, हे सगळे हे असतात. मी प्रवाशांना एवढंच सांगणार आहे, बाईकवरनं कोण जात असतील तर ह्या बेकायदेशीर बाईक चालू आहेत. शासन लेटर देतं, जर तुम्ही अर्ज केला असा नुसता शासन लेटर देतं, 3 महिन्याच्या आत तुम्ही यंत्रणा तयार करा आणि मग या, बघू लायसन द्यायचं का काय ते. सगळे कागदपत्र द्यावे लागतात, तुमची तयारी दाखवा अगोदर. हे असं असतं उगाच भाग घालतात. आणि जे वरडतात ना सगळे बाईक टॅक्सीच्यामुळे रिक्षावाल्यांचं वाटोळं होणार. काढा ना तुम्ही एक ॲप काढा, काढा तुम्ही बँक ह्याचं बाईक टॅक्सीचं लायसन काढा, घ्या ना 50 गाड्या तुम्ही, ही बाईक घ्या, स्वतःची यंत्रणा उभा करा, देऊन टाका तुम्ही बी. त्या गाड्या 15 किलोमीटरच्या पुढे चालणार नाहीत. ई बाईक आहे, पिवळा कलर आहे आणि त्या ड्रायव्हरकडं चालवणाऱ्याकडं लायसन बिल्ला पाहिजे, त्याला बी परवाना फी आहे ना, 15,000 रुपये होणार आहे ना, कशाला टेन्शन घेतायचं. ती काय bike bike taxi bike taxi म्हणून भीती घालतात. तुम्हीच काढा जावा ॲप आणि तुम्हीच बना ओला कोला, घ्या जावा 10% कमिशन, कोण बी काढणार. उगाच आपलं भीती घालायची. तर रिक्षा टॅक्सी चालकानं आता तुमच्यासाठी एक व्यापक चांगली योजना समोर येणार आहे की एकाच छताखाली तुम्ही रिक्षा घेतली की रिक्षा मिळणार, तिथंच बँक लोन होणार तिथंच, आणि मधली हे सगळे हटून जाणार बघा. आत्ता जे तुमचं गाडी घ्यायचं म्हटलं की 12-15 हजार रुपये घेतात ना, तुमचे एवढे पैसे जाणारच नाहीत. 3-3.5 हजारातून तुम्हाला गाडी मिळणार सगळी. तुमच्याकडे कागदपत्र सगळी ओके पाहिजेत, जाग्यावरती सगळी काम होणार एकाच छताखाली. much vale mokashi यूट्यूबचे व्हिडिओ बघत जावा, रिक्षावाल्यांनी पूर्ण बघत जावा आणि शेअर करत जावा एकमेकाला, कायदे कळून द्या. उगाच आपलं माझा करून आमचा नेता आमचंही काय करतात ते, त्या RTOच्या समोर दलाली करतात आणि येईल त्या रिक्षावाल्या लुटत राहतात. ऑनलाईन प्रक्रिया रिक्षावाल्यांना जागवा आणि धर्मवीर आनंद दिघे कल्याणकारी मंडळाचे ऑनलाईन करा जावा आणि तुम्हाला कुठेतरी 13 योजनेचा लाभ मिळेल. धन्यवाद. हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.